Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. शिंदखेडा तेली समाज यांच्या वतीने संतशिरोमणी श्री संताजी जगनाडे महाराज पुण्यतिथी साजरी. तेली समाजाचे आराध्य दैवत असलेल्या संत शिरोमणी श्री संताजी जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त शिंदखेडा तेली समाजाच्या वतीने भक्तिभावात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यानिमित्त पालखी व शोभायात्रा लक्ष्मीनारायण मंदिरापासून शिवाजी चौफुली मार्गे गावातील मेन रोडने नगरपंचायत हॉलपर्यंत काढण्यात आली. कार्यक्रमादरम्यान संताजी महाराजांची आरती करण्यात आली. भजनी मंडळ व वाजंत्री किरण चौधरी यांच्याकडून भजन सेवा सादर करण्यात आली. या सेवेत निंबा चौधरी, दीपक चौधरी, मनोज चौधरी, विजय चौधरी, उमेश चौधरी, महेश चौधरी, लक्ष्मण चौधरी, राकेश चौधरी, पंकज चौधरी यांचे योगदान लाभले. तसेच मनोगत रीना चौधरी यांनी व्यक्त केले. कार्यक्रमात समाजातील मुलामुलींनी संताजी महाराजांच्या जीवन कार्यावर आपले विचार मांडलेत. संताजी महाराज हे संत तुकाराम महाराजांचे परम शिष्य असून त्यांनी गुरूंचे अभंग स्मरणातून जतन करून गुरुभक्तीचा आदर्श घालून दिला, असे यावेळी सांगण्यात आले. यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी सहकार्य करणाऱ्या सर्व समाज बांधवांचे तसेच महाप्रसादाचे आयोजन करणारे माननीय सुनील भाऊसाहेब चौधरी व प्रल्हाद अण्णा चौधरी यांचे आयोजकांच्या वतीने मनपूर्वक आभार मानण्यात आले. वंदे महाराष्ट्र TV news channel प्रतिनिधी शोभा पाटील, शिंदखेडा.
संताजी जगनाडे महाराज की. धन्यवाद. नामस्मरणाने वरवितो दुःखाचे सारे वारे, भक्ताच्या हृदयात उमटवितो प्रेमाचे नवे सहारे. सत्संग, साधना, कीर्तन हे जीवनाचे रत्न. सत्संग, साधना, कीर्तन हे जीवनाचे खरे रत्न. जगनाडे महाराज देतात आशीर्वाद.
शुद्ध मन लागतो. संताजी महाराजांनी कधी मोठेपणा त्यांचा मिरवला नाही, पण त्यांच्या साधेपणातच महानता होती. ते शिकवून गेले की अहंकार नको, द्वेष नको, सूड नको, फक्त माणुसकी, संयम आणि भक्ती ठेवा. आज आपण त्यांची जयंती साजरी करतोय, पण खरी जयंती तेव्हाच साजरी होईल जेव्हा आपण त्यांच्या दुःख आलं तेही शांतपणे स्वीकारलं आणि प्रत्येक वेळेस विठ्ठलाचं नाव घेतलं. त्या काळात समाजाकडे तुच्छतेने पाहिलं जात होतं, पण संताजी महाराजांनी आपल्या भक्तीने
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.